मोठी बातमी, शिरूर तालुक्यातील पिंपरखेड इथे बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला असून गेल्या 15 दिवसातली ही तिसरी घटना आहे. 3 जणांचा बळी गेल्यानं ग्रामस्थ संतप्त झाले असून ग्रामस्थांच्या संतप्त भावना लक्षात घेऊन वनविभागानं बिबटे पकडण्यासाठी पिंजऱ्यांची संख्या वाढवली आहे, तर नरभक्षक बिबट्याला शूट करण्याचे आदेश दिलेत. मात्र या भागातील बिबट्यांची संख्या पाहता वनविभाग आणि त्यांची टीम नरभक्षक बिबट्याला शोधणार कशी आणि नक्की कोणत्या बिबट्याला मारणार याबाबत येथील ग्रामस्थांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांनी. दरम्यान या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आपण पाहूया.
ही दुर्दैवी घटना आहे. मी त्याच्या संदर्भामध्ये केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव साहेबांची वेळ मागतो. उद्याच मी मुख्यमंत्र्यांशी पण ह्याविषयी बोलणार आहे, कारण आता लोकांची सहनशीलता संपलेली आहे. लोकांनी खूप काही सहन केलं, फार घरात त्याच्यामध्ये मनुष्यहानी झालेली आहे.
आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, खरं तर या भागात 15 दिवसात 3 जणांचे मृत्यू झालेत बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आणि आता नरभक्षक बिबट्याला मारण्याचे वन विभागाने आदेश दिलेत, शूट करण्याचे आदेश दिलेत.
खरं तर ही खूप लवकर गोष्ट घडायला पाहिजे होती. ॲक्शन आम्ही पहिली घटना घडल्यानंतरच वन विभागाला सांगत होतो की तुम्ही तुमची वाईल्ड लाईफची रेस्क्यू टीम आणा, ड्रोननी बिबटे कॅच करा, पकडा आणि ते शूट करा. पण आमचं कुणी ऐकत नव्हतं. आम्ही त्यानंतर 4 आंदोलनं केली. 5-5 6-6 तास आमच्या माता भगिनी अक्षरशः रस्त्यात पावसात बसून राहिल्या, पण तरी शासनाचं लक्ष गेलं नाही. आज कालची घटना घडल्यानंतर बिबट्याला मारण्याचा आदेश मला वाटतं रात्री 1-1:30 वाजता काहीतरी आलेले आहेत. पण परिस्थिती अशी की ज्यावेळेस पहिली घटना घडली त्याच वेळेस फॉरेस्ट प्रशासन असं म्हटलं होतं की आम्ही नरभक्षक बिबट्या पकडलेला आहे. आणि त्याच्यानंतर परत दुसरी घटना घडली, परत तिसरी पण घटना घडली आणि मधल्या काळामध्ये एकूण 9 बिबटे पकडलेत, पण तरी देखील अजूनही माणसांवरती हल्ले होत आहेत. तर इथे बिबट्यांची संख्या प्रचंड आहे. 8 आणि 9 बिबटे पकडले म्हणजे मला वाटतं 1% पण पकडलेले नसतील, कारण जांबूत पिंपरखेडचा विचार केला तर 100-150 बिबटे या परिसरामध्ये आहेत आणि ते उचलण्यासाठी अजून कुठलंही ठोस पावलं दिसत नाहीत, कारण फक्त 15 पिंजरे आता 2 गावामध्ये लागलेले आहेत आणि त्याच्यात मध्ये अशी परिस्थिती आहे की भक्ष्य रोजच्या रोज ठेवलं जात नाही, कोंबडी ठेवली जाते तर ती मेली जाते, त्याच्यानंतर परत बदलली जात नाही, एकदा कोंबडी मेली की तिथे बिबट्या येत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं एकूण सगळेच अनास्था आहे. आज समजा एक बिबट्या मारण्यासाठी ऑर्डर आलेली आहे, पण आता नक्की तो मारणार कोणता आहे? तो नरभक्षकच आहे का? त्यानेच माणसावर अटॅक केलेला आहे का? की कोणताही एक मारायचा आणि हा तोच आहे असं जर सांगणार असेल प्रशासन तर आज ही ऑर्डर येऊ नये, काही उपयोग होणार नाही, अशी स्थिती आहे.
खरं तर आपण पाहिलं ह्या ठिकाणी गेल्या 15 दिवसामध्ये वन विभागाने जे पिंजरे लावलेत या पिंजऱ्यामध्ये 8 ते 9 बिबटे या ठिकाणी जेरबंद झालेत. आता जरी वन विभागाने नरभक्षक बिबट्याला शूट करण्याचे आदेश दिले असले तरी या भागातील बिबट्यांची संख्या पाहता नक्की नरभक्षक बिबट्या कोणता हे ओळखणं अवघड आहे. त्यामुळे वन विभाग आणि वन विभागाची जी शार्प शूटरची टीम आहे ही कशा पद्धतीने आता ॲक्शन घेते हे पाहावं लागणार आहे. Sachin Todkar, news 18 Lokmat, Pimparkhed, Pune.